शहरात विविध ठिकाणांवर नाकाबंदी करण्यात आली असून विना पासिंग आणि फॅन्सी नंबर प्लेट्स असलेल्या तीनशे चौऱ्याण्णव दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या. गेल्या अनेक दिवसांपासून शहरात विना पासिंग, फॅन्सी नंबर प्लेट्स असणाऱ्या गाड्या पाहायला मिळत आहे. मात्र आता यानंतर रस्त्यावर विना पासिंगच्या दुचाकी गाड्या धावताना दिसणार नाहीत. गेल्या दोन दिवसांपूर्वी वाळूज येथे कारमधून पावणे पंधरा लाख रुपयांची बॅग चोरीला गेल्याची घटना घडली. या चोरीच्या घटनेत नंबर नसलेल्या दुचाकीचा वापर झाल्याचा संशय पोलिसांना असल्यामुळे मंगळवारी विविध ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. यावेळी विनापासिंगच्या तीनशे गाड्या तर फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या चौऱ्याण्णव गाड्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या. त्याचबरोबर दुचाकी पासिंगची जबाबदारी शोरूम चालकांची असल्याने नियमाप्रमाणे शोरूम चालकाने आरटीओ कार्यालयाकडून पासिंग करून द्यावी आणि क्रमांक आल्यानंतरच ग्राहकांच्या ताब्यात दुचाकी द्यावी असे आदेश देण्यात आले असल्याचं पोलीस निरीक्षक ए के मुदिराज यांनी सांगितलं.
ज्या गाड्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं नाही, जे विदाऊट नंबर प्लेट गाड्या होत्या, त्या गाड्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली Aurangabad शहर विभाग तसेच छावणी विभाग आणि सिडको विभाग अधिकारी व कर्मचारी यांनी मिळून तीनशे चौऱ्याण्णव गाड्या डिटेन केल्या होत्या. ज्या गाड्यांना नंबर मिळाले नाहीत, ज्या गाड्यांची पासिंग झाली नाहीत, त्या गाड्या इथे डिटेन करून आणलेल्या आहेत. ज्या प्रकारे गाड्यांचं रजिस्ट्रेशन होईल त्या पद्धतीने गाड्यांचे पर्टिक्युलर्स आर टी ओ ऑफिसमधून मागून आणि त्यांना जास्तीत जास्त दंड करून त्या गाड्या आम्ही सोडणार आहोत साहेबांच्या आदेशाने. आणि यापुढे एजन्सी धारकाने कोणत्याही ग्राहकाला विदाऊट रजिस्ट्रेशन गाडी त्यांच्या ताब्यात देऊ नये याबद्दलसुद्धा आम्ही सर्व मालकांना सूचना देण्या देण्यात आलेल्या आहेत. ग्राहकांनी हे सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे की ज्यावेळेस ते रजिस्ट्रेशनच्या फीस वगैरे एजन्सी मालकाकडे देतात, आर टी ओ आणि एजन्सी मालक यांची जबाबदारी आहे की ग्राहकांना रजिस्ट्रेशन नंबर देऊनच गाडी त्यांनी ताब्यात घ्यावी. नसता या गाड्या यापुढे असाच स्पेशल ड्राईव्ह चालू राहील व गाड्या डिटेन करून पोलीस आयुक्त कार्यालय येथे जमा करण्यात येईल.
Twenty-nine seconds.